आम्ही आलोय आज पन्हाळगडावर. पन्हाळ गड आणि या पन्हाळगडावरील हे अतिशय दुर्गम चित्र हे आपला अंबारखाना.
तीन दरवाजा.
या ठिकाणी आपले पूर्वज सरदार
अन्नधान्य आणि दारुगोळा साठवायचे.
हीच ती कडा ज्या कडेवरून कोंडाजी सारखे सरदार
किल्ल्याचे रक्षण करायचे. बाजीप्रभू देशपांडेनंतर हा किल्ला कोंडाजी फर्जंद या शूर सरदाराने स्वराज्यात परत आणला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार. जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी हा जीर जीर जी जीर जीर जी जीर जीर जी जी. हो आई फिरविते हात कपाळी, सांगेले कराला तुझीच कथा. वाटेकडे बघ डोळे लागले, सांग भेटशील कधी रे आता. तुझी लेकरे रोज नव्याने शोधत राहते तुझ्या खुणा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू येर पुन्हा. उद्धरून तू टाक आम्हाला, जन्माला तू येर पुन्हा.